तर शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रवीण रामाजी अटवार, पावडदोना, तहसील मौदा, डिस्ट्रिक्ट नागपूर. मी 1033 साईराज NR निर्मल धान हे लावलेलं आहे. मागच्या वर्षी मी 3 एकरामध्ये लावलं होतं आणि यावर्षी मी 5 एकरामध्ये लावलं. म्हणजे मागच्या वर्षी मला जास्त उतारी आली, म्हणजे 24 ते 25 क्विंटल उतारी आली एका एकरामध्ये. आणि याची लोंब पण लांबी मोठी आहे, लोंबेला जास्त आहे आणि फुटवे पण जास्त येतात. आणि मी सोड्याचा डोस पण कमी वापरलेला आहे आणि मी ते एकरी 10 किलो बायोपॉवर मारलेला आहे. त्याच्यामुळे मला उत्पन्न जास्त झालं, म्हणून मी यावर्षी उत्पन्न वाढवायसाठी म्हणून 2 एकर जास्तच लावला आहे. आणि पण याला रोग पण आलेले नाही आणि मी याला सोड्याचा डोस पण कमी वापरलं, औषध पण एकचदा मारली मी. रोग आला नव्हता पण मी मारून दिलं. आणि ही लोंब व्यवस्थित आहे आणि फुटवे पण व्यवस्थित येतात. आणि म्हटलं तर विशेष म्हणजे याची उतारी चांगली आहे. मत असं आहे की शेतकऱ्यांनी हे धान लावायला पाहिजे, म्हणजे की माझ्या शेतामध्ये बिमारी पण आलेली नाही आणि चांगली उतारी पण आली, म्हणून शेतकऱ्यांनी भरपूर लावायला पाहिजे आणि चांगली व्हेरायटी आहे 1033 निर्मल धान साईराज. धन्यवाद.